हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे नितीनची नीतू डेली व्लॉग. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण एकदम मजेत आहोत. आज तर आम्ही एकदम मजेत आहोत, कारण कारण हे तसंच आहे. आज आहे माझ्या वडिलांचा, माझ्या पप्पांचा साठावा वाढदिवस. ॲक्च्युली कालच आम्हाला जायचं होतं, पण आमच्या आहोंना वेळेवर सुट्टी कॅन्सल झाली, त्यामुळे आम्ही काही काल गेलो नाही. तर काल ॲक्च्युली जेव्हा आम्ही बाहेर गेलो, रात्री जेव्हा घरी येत होतो पार्थच्या बड्डेवरून, तेव्हा मी विचार करत होती, चल आपण काल गेलो नाही तर आपण आज तर जाऊ शकतो, <clears throat> बरोबर की नाही? रात्री ते सगळे कट करत होते, तर ते मला जरा थोडंसं बरं नव्हतं वाटत. म्हटलं विचार केला की आता आपण सकाळी अचानक जायचं आणि त्यांना सरप्राईज द्यायचं. घरी मी कुणालाही सांगितलेलं नाही आहे की <clears throat> आम्ही आज येणार आहोत. फक्त श्रावू आणि मी, आम्ही दोघी आज जाणार आहोत. तर आता मी तयारी करते, आवरते, कारण आता ऑलमोस्ट तयारी झाली अर्धी, थोडंसं फक्त केस वगैरे बांधायचे आणि निघायचं आहे. तर माझ्या पप्पांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला उदंड आयुष्य आणि आरोग्यदायी आयुष्य लाभो, एवढंच म्हणेन.
घरच्यांनी केलेल्या बर्थडे सेलिब्रेशनची क्लिप ॲड करते, तोपर्यंत ती तुम्ही एन्जॉय करा. तोपर्यंत आम्ही कल्याणला पोहोचतोय. ही माझी दोन नंबरची बहीण आणि तिची मैत्रीण आलेले आहेत पप्पांच्या बड्डेसाठी. माझी छोटी बहीण आणि तिचे हजबंड, माझा छोटासा प्यारासा बाबू पण आलेला आहे बड्डे सेलिब्रेशनसाठी. मम्मी आतमध्ये तयारी करत होती आरतीची. आणि बघा तुम्ही आता ह्या लोकांनी किती छान बड्डे सेलिब्रेट केला आहे. मला खूप जायची इच्छा होती, पण काय करू, खूप उशीर झाला होता पार्थच्या बड्डेला आणि त्याच्यानंतर काय मग खूपच लेट झालं असतं पोहोचता पोहोचता आणि मी मिस पण केलं असतं सगळं सेलिब्रेशन. त्यामुळे काय मी गेली नाही. पण आपण आता आज जाणार आहोत आणि आपण आता त्यांना सरप्राईज देणार आहोत. तर आता मी डायरेक्ट तुम्हाला भेटते तयारी करून.
थांब ना जरासा. अरे नाही बेटा,
सोड त्याला,
या इकडे लवकर. बाळा थांब जरासा.
सोड ना त्याला जरा. फोटो.
बाई. ए बाळा थांब ना जरासं, थांब थांब. पप्पाला थोडस कापू दे की पप्पाला केक.
गजब बेइज्जती है।
नाही, मी खाली वाकून पडले बाळा.
फोटो फोटो दिले तुझा कॅमेरा.
चला.
दोनशे मेगापिक्सल वर.
ठीक आहे, टीका लावू माझ्या बाळाला टीका लावू.
हम्म. दोनशे mega.
Pinky, Pinky घे का? थांब ना रे, काच पोरगा आगाव आहे.
To you, happy birthday to you, happy
Happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday.
happy birthday to you.
कल जलेगा वो. कधी जळते? और कल परसों दिन, तीन चार दिन बाद जलेगा.
वो गिर गया पानी में.
उलटा लावला वाटतं मला, असं वाटतं मला.
उलटा ही है, उलटा ही है.
बाळा जाऊ दे तिकडे, जाऊ दे.
झालं.
हिनं उलट जाऊ दे, झालं, पडलं ते खाली.
झालं.
जाऊ दे पप्पा, ये फुगा. नाही सोन्या, हे पडलं खाली.
झालं, जाऊ दे.
सोन्या, पडलं ते खाली, राहू दे.
चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy
To happy birthday to you, happy birthday dear papa,
Happy birthday to you.
happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
नहीं, वो नहीं, वो नहीं ले, खाली इसका ही ले. Happy birthday.
सोड ना, सोड ना.
Three hours later.
Hello guys, आता आम्ही निघालो कल्याणला जाण्यासाठी. तर भेटूया कल्याणला गेल्यानंतर.
थोड्याच वेळात आता मी कल्याणला पोहोचणार आहे. तर इथे मी पोहोचलेली आहे कल्याणला. घरी घरी जाऊन आता सगळ्यांना मी सरप्राईज करणार आहे. कोणालाही माहिती नाही मी आलेली आहे, माझ्या भावाला माहिती आहे, तर तो शूट करणार आहे सगळ्यांचे रिॲक्शन. आणि खास करून मी तुम्हाला दाखवते माझ्या बाबूची रिॲक्शन कशी झाली होती. बघितलं तर त्याच्या दीदीला भेटून किती आनंद झालाय, बापरे, खूपच खुश झाला तो. आणि माझी लेक पण खूप खुश झाली बाबूला भेटून. त्यांचं काही संपत नव्हतं लाडपुराण. मग आता इथे माझी छोटी बहीण पप्पांसाठी आणलेलं गिफ्ट बघत आहे. गिफ्ट म्हणजे मी छोटासा ड्रेस घेतला होता पप्पांसाठी एक, तर तो माझी छोटी बहीण बघत आहे. आणि मग तिकडनं पप्पा आले आणि ह्या बाबूची मस्ती बघा कशी चालू आहे इकडे, एका ठिकाणी शांत बसत नाही. पप्पा आले, खूप प्रेमाने माझ्या लेकीला हग केलं, मलाही केलं.
अरे तो राहतो किती नाचला राहतो. त्या प्रिन्सिपालला नाव सांगायचं माझं. मी पण द्यावा तुम्हाला.
आज बर्थडे होता का? तुम्ही द्या.
हे की
डिस्कशन चालू आहे जेवणाला कुठे जायचं.
हो
काय आउटफिट ऑफ the day. आमची हिरोईन झाली टी शर्टवर रेडी. बघा बघा बघा, झाली टी शर्टवर रेडी.
असं नाही, मी जोरात बोल, जोरात.
आता इथे आहो येणार आहेत. आम्ही सगळे रेडी झालेलो. आहोची वाट बघत होतो. मला माहिती होतं आहो येणार आहेत.
बेबी.
सरप्राईज प्लॅन केलं होतं, कुणालाही घरामध्ये माहिती नव्हतं की आहो येणार आहेत. बघा इथे यांचे लाड लाड संपत नाही, सारखे लाड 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 लाड.
आ गए.
हाय.
बॅग घेऊन आलात?
वरदान लेके आया.
हाय.
हाय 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 बेबी.
ए
तो पळत आला. हा, बोला ना. Hi baby.
Hi baby.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बाय.
आता चालला, आम्ही चाललोय सगळे हॉटेलमध्ये.
ते गाडी.
Bye bye.
चला, आपण जाऊ. आला हा, बघितलं ना आता. आलाय दोन मिनिटात. इथे लोकेशन आलं की बंद लोकेशन. हे लोकेशन टाकलं का?
आपले सगळे
सगळेजण पुढे आलेले, पोहोचलेले. स्कायडेक हॉटेल आहे कल्याणला, खूप छान आहे. फॅमिली रेस्टॉरंट एकदम मस्त आहे आणि एन्व्हायरमेंट पण तिथलं खूप छान आहे. आता तुम्ही बघालच, शूट केलेलं आहे मी थोडं थोडं, म्हणजे माझ्या भावाने शूट केलेलं आहे. तुम्ही बघालच किती छान आहे.
का हा मला
वाह, क्या सीन है! वाह, क्या सीन है!
मग सवरे काय?
Hi guys, welcome back to our channel. आमचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि आम्ही आता सगळे चाललोय घरी. जरी घरी चाललेलो असलो तरी आमचा गोंधळ काही संपत नाहीये. हे बघा, इथे आहो.
हे बघा, हे हे माझे आहो आहेत, हिचे आहो नाहीत आणि हिचे पण नाही आहेत. हे फक्त माझे एकटीचे आहेत, एकटीचे.
हे आपण जॉईंट मध्ये खोललेले आहो नाहीयेत.
हे माझे वैयक्तिक आहेत, वैयक्तिक.
आता आपण व्हिडिओ एंड घरी जाऊन करणार आहोत, तर भेटूया घरी. Bye bye. बोल ना ग.
Bye dad,
Bye dad, bye mom.
see you, see you our home.
Guys गलत इंग्लिश ऍडजस्ट कर लो.
हे मी नाही बोलत आहे, आमची पिंकी बोलते. डेनी जगह और आहे.
My English is my English, none of your English.
छत्री इकडे दे.
अगं बंद झालं ते.
अगं बेटा चालू आहे ते, सोन्या चालू आहे.
अरे राणी, बंद झालं ते. अच्छा.
बाय.
काय उगलं तर.
हम्म, एकदम बढिया. <clears throat> मसाला पान आणि एक साधा पान. स्टॉप कर व्हिडिओ. हे हे करून ठेवायचं.
झालं ते चुकून. नवीन आहे ना मी, नया आहे वह. हो दे, हो दे.
इसमें मत डालो.
त्याला आम्ही खोबरे किस पण म्हणू शकतो.
खोबरं किस पण म्हणू शकतो ना, खोबरं किसच आहे तो.
तू काहीतरी म्हटले ना, त्यांना माहिती आहे का?
त्याच्यामध्ये टाकू नका. नका टाकू. नहीं, खोबरा नहीं, बस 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 हो गया, बस.
वो साधे बना दो, उसको मत छोड़ो ज्यादा, नहीं तो भाग जाए. सुपारी पण टाकत आहेत
मीठी सुपारी भी मत डालो उसमें.
हळूहळू.
ये क्या है?
गुलकंद
क्या है? मीठा है.
एक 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 आयटम काका टाकत आहेत. छानपैकी पान बनवत आहेत काका.
त्याच्यात नका टाकू.
काकांना थोडे कष्ट घ्यावं लागत आहेत, त्याबद्दल काकांची माफी मागतो.
एकच आहे.
छोटी सोप बडी सोप पण टाकत आहेत काका. पान तयार झालेलं आहे, डेकोरेट केलं आहे त्याला चांगल्या प्रकारे काकांनी. मला हा जरा मोठा करावा लागेल. काकांनी एक इच्छा अबुली ठेवली, अग्निवाला पान खाने का था मुझे, वो दिया नहीं काका ने. अभी नहीं खाओगे? वो क्या सेंट है क्या? वो मेरा है क्या?
झटका बहुत अच्छा नहीं बना है. बस हे छोटं आहे ना, कसं आहे?
काय?
सगळे पोचलेत घरी जेवण वगैरे करून. आम्ही अजून पोचतोय कारण आम्हाला शतपावली करायची होती, पण आमची शतपावली नाही, आमची शत शतपावली झाली. चला आम्ही पण पोहोचतोय आता घरी. अजून पाच मिनिटं चालायचंय. हा रस्ता एकदम शांत झालेला आहे,
त्या चिंचेच्या झाडावर खूप निंदा असते.
काळोख.
मध्येच आहे चिंचेचं झाड, पण त्याच्यावर काय कोण आहे नाही. सगळे असं बोलतात.
असते तिथे, पण आमच्या राशीमध्ये ते काय अजून लिहिलेलं नाही.
नाही नाही सगळे असं बोलतात ना की चिंचेच्या झाडाखालून जायचं नाही रात्रीचं. आता सव्वा बारा झालेत रात्रीचे. आम्ही चिंचेच्या झाडाला पूर्णपणे क्रॉस केले. पूर्णपणे पूर्णपणे पूर्ण काळोख आहे, एकदम फुल ऑन काळोख.
कसलाही आवाज नाही आला आम्हाला.
आणि त्या काळोखामध्ये आमच्या आहोनी फुल काळं शर्ट घातलेलं आहे. असं काही नसतं, सगळे मनाचे भ्रम आहेत. चला पुढे गेल्यावर बोलते लाईटमध्ये. आम्ही आलोय आता उजेडामध्ये. सोन्या भाऊ, कसं वाटतंय रात्री बारा सव्वा बाराला चिंचेचा झाडाखाली फिरायला,
येस, खूप छान असं वाटतंय, असं वाटतंय नेमकंच गावामध्ये चालू आहे मी, गावाकडची फिलिंग येत आहे.
है ना?
खूप छान वाटतंय. जेवण वगैरे केलं, शतपावली करत आता घरी चाललो आहोत.
अरे पण ही शतपावली नाही,
ही आमची शतकोटी पावली झाली आहे.
शतकोटी झाली आहे.
मस्त चिंचेच्या झाडाखालून आलोय आम्ही. जीजू सोबत असल्यामुळे कसल्याही गोष्टीची भीती वाटली नाहीये. सगळे घरी गेलेत पण आमची वाट बघत आहे, कारण की त्यांची एक वस्तू आमच्याजवळ आहे, त्यांना कोक प्यायचा आहे, त्यामुळे आम्ही घेऊन चाललोय आणि ते आमची आतुरतेने वाट बघत आहेत.
आमची आतुरतेने वाट बघत आहे,
आणि आम्ही अआतुरतापणा, आम्ही निष्काळजीपणा करत घरी जात आहोत.
जात आहोत.
हे याचा काढ ना.
आणि आम्ही त्यांना सांगितलंय पण
इथे लिहिलं कसं सगळ्यात जास्त कसं तिकडच.
<laughs> कचरा फेकणं आहे.
बघा इकडे लिहिलंय येथे कचरा टाकू नये, पण सगळ्यात जास्त कचरा इथेच टाकलेला आहे. हे आमचे मुंबईकर, काय बोलायचं, सॉरी कल्याणकर, not a Mumbaikar.
कल्याणकर, मुंबईकर नाही.
आता आम्ही आलो आहोत नीरज सिटीमध्ये.
आता आम्ही आमच्या सोसायटीमध्ये आलेलो आहोत,
गेल्या कित्येक वर्षापासून आम्ही या ठिकाणी राहत आहोत, वास करत आहोत या ठिकाणी आम्ही.
राहतो. बरं थांब, आता आपण आहोंना विचारू कसं वाटलं तुम्हाला एवढ्या रात्री छान शतपावली करून.
खूप मस्त वाटलं, जबरदस्त.
इथून जाऊया, जबरदस्त ना, है ना, मस्त.
आता घरी जाऊन झोपायचं आणि
पाणी नाही पडत आहे, वरतून पडतंय.
निश्चित.
चला आता भेटूया घरी गेल्यावर. हॅलो गाईज, आम्ही आलोय आता घरी. जेवण वगैरे झालेलं आहे, सगळे येऊन बसले आहेत घरी. बघा काही झोपलेले आहेत, काही बसलेले आहेत, काही तिकडे बेडरूममध्ये आहेत आडवे झालेले. आणि हा आमचा पोरगा बारा वाजले तरी झोपत नाहीये. चला आता व्हिडिओला करते एंड. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेशनमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.